नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये गेले. काल एका समारंभात त्यांनी काही वक्तव्य केलं आणि UddhavThackeray, राज ठाकरे यांच्यावर प्रत्यक्ष टीका देखील केली. पण फडणवीस केवळ त्यासाठी दिल्लीत गेले नव्हते. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आणि पंचवीस मिनिटं चर्चा केली. ती चर्चा काय असेल? अर्थातच ती महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दलची चर्चा होती. सगळे आमदार माजले आहेत अशी लोकांची प्रतिक्रिया व्हायला लागलेली आहे असं देवेंद्र फडणवीस विधानसभेत म्हणाले होते. एक प्रकारचा कोडगेपणा आला आहे की काय असंही त्यांना वाटतंय. इतकी तीव्र प्रतिक्रिया लोकांची आहे काही मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या वर्तनाबद्दल, सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणजे अजितदादांचे असतील, एकनाथ शिंदेचे असतील किंवा भाजपचे असतील, की आता त्याबद्दल काहीच केलं नाही, आपण हालचाल केली नाही तर कोडगेपणा आलेला आहे आणि हे सरकार कितीही टीका केली तरी काही बदलतच नाही, काही करतच नाही असं लोक म्हणतील. अशा प्रकारची भावना फडणवीस यांनी व्यक्त केली असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. आता सूत्र म्हणजे तुम्ही टिंगल कराल. ज्यावेळी एखाद्या नेत्याला अधिकृतपणे वक्तव्य करायचं नसतं तेव्हा ती सूत्र असतात. ज्या अर्थी नवी दिल्लीमध्ये फडणवीस गेले होते, शहांना भेटले, आणखीन काही जणांना भेटले, तर त्याबद्दलचं काही ब्रीफिंग जर त्यांना ऑन रेकॉर्ड करायचं असेल तर काही पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना या गोष्टी सांगतात. आणि दिल्लीमध्ये मी तुम्हाला सांगतो की जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री जातात, बाकी बडे नेते जातात, तेव्हा जसं मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही मंत्र्यांना तेवढा वेळ देता येत नाही पत्रकारांना, अधिकृत पत्रकार परिषद घेतात, पण गप्पा मारण्यासाठी तेवढा वेळ त्यांना देता येत नाही. तो वेळ दिल्लीमध्ये मात्र मिळतो. आणि दिल्लीमधले पत्रकार मुख्यमंत्री असतील, माजी मुख्यमंत्री असतील, बाकी बडे नेते असतील, मंत्री असतील महाराष्ट्रातले, त्यांच्याशी गप्पा मारतात आणि त्यांना जास्त त्यामुळे माहिती मिळते. आणि दिल्लीमधल्याच सूत्रांनी ही बातमी दिली आहे की मंत्रिमंडळामध्ये काहीतरी फेरबदल होण्याची शक्यता आहे आणि जर काही केलं नाही याबाबत तर फटका बसू शकतो आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. सुधीर भाऊ मुनगंटीवार म्हणाले की निवडणुका तोंडावर आल्या असतात असे बदल शक्य नाही, पण हा चेहरा हा भ्रष्ट कलंकित मंत्र्यांचा, वादग्रस्त मंत्र्यांचा, वाह्यात वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांचा आणि नेत्यांचा चेहरा घेऊन हे सरकार किंवा या सरकारमध्ये तीन पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला समर्थपणे जाऊ शकतील का, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून अमित शहांबद्दल अमित शहांशी त्यांची त्याबद्दल चर्चा झाली. तुम्हाला आठवत असेल की काही दिवसांपूर्वी अमित शहा यांनी मंत्रिमंडळातल्या काही लोकांच्या वर्तनाबद्दल, वक्तव्यांबद्दल, कामाबद्दल असमाधान व्यक्त केलं होतं, अशी बातमी आली. आणि SanjayRaut तर वारंवार ते सांगत असतात. तुम्हाला आठवण करून देतो असं फडणवीस आणि शहा यांची यांचे संबंध हे औपचारिक आहेत, फार सलोख्याचे नाहीत, जिव्हाळ्याचे नाहीत असं बोललं जातं, सगळ्यांना माहिती येते. त्या उलट एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची जवळीक चांगली आहे. पण मित्रांनो एक लक्षात घ्या, जरी एकनाथ शिंदे केव्हाही अमित शहांना फोन करत असले आणि देवेंद्र फडणवीसांना शह देण्यासाठी शहांना एकनाथ शिंदेचा एक प्रकारे उपयोग होत असला तरी भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य म्हणजे सगळे नेते एकाच पक्षाचे एकत्र असतात. तो काही काँग्रेस पक्ष नाही आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस नाही किंवा भले शिवसेना नाही आहे की ज्यामध्ये एका पक्षाचा नेता दुसऱ्या पक्षाशी अधिक जवळीक साधतो. शेवटी भारतीय जनता पक्षाचे लोक कितीही मतभेद असले तरी एक शिस्त पाळून शेवटी आपल्या पक्षाला अधिक प्राधान्य देतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही चांगली गोष्ट आहे. चांगल्याला मी चांगलं म्हणतो हे तुम्हाला माहितीच आहे. आता जी संजय राऊतांनी आज सामनामध्ये बातमी दिली आहे ते म्हणाले की मुख्यमंत्री फडणवीस धक्का तंत्राच्या तयारीत आहेत. शिरसाट, गोगावले, दादा भुसे, योगेश कदम, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, नितेश राणे आणि जयकुमार गोरे हे आठ मंत्री हिटलिस्टवरती आहेत. म्हणजे या आठ मंत्र्यांना गचांडी दिली जाऊ शकते, दरवाजा दाखवला जाऊ शकतो, उचलबांगडी केली जाऊ शकते आणि त्यांच्या जागी नवीन नेते येऊ शकतात. तुम्हाला सांगतो की कुठलाही पक्ष असो आणि महाशक्ती महायुतीमधले जे तीन पक्ष आहेत त्यामध्ये ज्यांना संधी मिळाली नाही ते वाटच बघतायत की कोण कॉन्ट्रोवर्सीमध्ये पडते, कोण वादामध्ये बुडते, कोणावर टीका होते आणि मग त्या जागी आपली वर्णी लागते. कारण एवढ्या दोनशेपेक्षा जास्त इतकं राक्षसी बहुमत आहे, पाशवी बहुमत आहे. अशावेळी फडणवीसांचा चेहरा आनंद आनंदी असायला पाहिजे, एकनाथ शिंदेंचा चेहरा आनंदी असायला पाहिजे, अजितदादांचा खुश असायला पाहिजे. अजितदादा तसं दिसत नाही आहे. तिघांनाही चांगल्या जागा मिळाल्यात विधानसभेमध्ये, पानिपत झालं विरोधी पक्षांचं, पण तिघांचे चेहरे चिंताग्रस्त आहेत. अजितदादा तर कधी टीका त्यांच्या नेत्यावर झाली की मध्येच दडून बसतात, सटकतात, काही बोलत नाहीत. एकनाथ शिंदे तर त्यांच्या मनात काय चाललं हे कळतच नाही. आणि देवेंद्र फडणवीस जे सांगतात ते जेव्हा काय बदल करू ते तुम्हाला नंतर कळतील, कारण आमच्या तीन पक्षात काय चाललं ते तुम्हाला कळू शकत नाही. आम्ही एकदम काय जो गेम करतो तो मग त्यानंतरच कळेल, असं सांगून पत्रकारांची टोपी उडवण्यात मजा त्यांना मजा येते. मी पत्रकारांना बेसावध ठेवून मी दोन दोन पक्ष कसे फोडले हे ते अतिशय अभिमानाने सांगतात आणि आपण कसा पराक्रम केला असं त्यांना वाटतं. मुद्दा तो नाही आहे. मुद्दा आहे तो अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातल्या चर्चेचा. एक बातमी अशी आहे की विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिमंडळात घेतलं जाईल आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार जे अतिशय सिनियर नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत आहेत, पण तरी देखील नाराज आहेत ते. आणि हे नाराजी स्वाभाविक सुद्धा म्हणावी लागेल. याचं कारण असं आहे की इतके अकार्यक्षम, निर्बुद्ध, बोगस मंत्री मंत्रिमंडळात आहेत आणि मी का नाही असं वाटणं स्वाभाविक. महाराष्ट्राचा शिल्की अर्थसंकल्प केवळ मीच सादर केला असं सुधीर भाऊ म्हटलं. एवढं वृक्षा वृक्ष लागवड केली माझ्या कारकिर्दीमध्ये, इतकी चांगली कामं केली मी, माझ्या इतका प्रामाणिक नेता नाही असं त्यांना वाटतं आणि मग मी का नाही मंत्रिमंडळात? पण मंत्रिमंडळात नाही तर ठीक आहे, निदान विधानसभाध्यक्ष म्हणून मी का नाही असं त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. कारण एक एक अतिशय टपराट, बोगस, अकार्यक्षम आणि बकवास करणारे मंत्री आहेत आपल्याकडे. इतकं बोगस, इतकं तिसऱ्या दर्जाचं मंत्रिमंडळ अनेक वर्षात महाराष्ट्रात झालं नाही हे तुम्हाला सांगू. मला आठवते की अंतुलेंच्या मंत्रिमंडळात असे काही ओवाळून टाकणारे असावे अशा प्रकारचे मंत्री होते, पण या मंत्रिमंडळात अनेकांवरती भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. आणि मी तुम्हाला बाळासाहेब ठाकरे यांची आठवण देतो. बाळासाहेब ठाकरे यांनी मंत्रालयावर भगवा फडकवून दाखवला, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी सांगितलं की या मंत्रिमंडळात नीट सरकारने काम केलं पाहिजे. सेना भाजपचं मंत्रिमंडळ असलं तर नेतृत्व शिवसेनेकडे होतं, शिवसेना मोठा भाऊ होता. अण्णा हजारेंनी काही आरोप केले होते भ्रष्टाचाराचे, तेव्हा बाळासाहेबांनी त्यांना सांगितलं की जर काही पुरावे असतील, जर आरोप सिद्ध होणार असतील, जर भ्रष्टाचार होणार असेल तर मी तत्काळ अशा लोकांना गचांडी देईन. त्यावेळी चार मंत्र्यांना जावं लागलं आणि हे चार मंत्री तुम्हाला माहिती असतील की बबन घोलप होते, शशिकांत सुतार होते, हे दोन शिवसेनेचे, आणि महादेव शिवणकर हे अर्थमंत्री होते. त्यानंतर जलसंधारण संधारण खातं, जल संपत्ती खातं सुद्धा त्यांच्याकडे होतं, सिंचन खातं.
आणि शिवाय शोभाताई शिवणकर, ज्या शोभाताई फडणवीस, ज्या देवेंद्र फडणवीस यांच्या काकी, या चार जणांवर, शोभाताईंवर तर डाळ घोटाळ्याचा आरोप झाला होता, चार जणांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्यांना जावं लागलं. बबन घोलप यांनी तर सत्तेत आल्यावरती बायकोच्या नावाने नाशिकला भ जमिनीची खरेदी केली असं अण्णा हजारेंनी सांगितलं. बघा, हे आरोप झाल्यानंतर बाळासाहेबांनी तात्काळ कारवाई केली आणि भाजपच्या लोकांना सुद्धा हकालपट्टी त्यांची व्हावी अशी त्यांनी असं अशी मागणी केली आणि तसं झालं. पुढे मनोहर जोशींच्याच जावयांनी पराक्रम केल्यावरती मनोहर जोशींनाही जावं लागलं, हा भाग वेगळा. पण बाळासाहेब ठाकरे यांनी कारवाई केली. अण्णा हजारे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यात मतभेद झाले भरपूर. अण्णा हजारेंना वाकड्या तोंडाचा गांधी असंही बाळासाहेबांनी म्हटलं, पण अण्णांच्या मागणीनंतर कारवाई देखील केली बाळासाहेबांनी, हे लक्षात घ्या. आणि आता काय, जे बाळासाहेबांच्या विचारावरती आम्ही चालतो असं म्हणणारे एकनाथ शिंदे मग आपल्या भ्रष्टाचारी मंत्र्यांवरती स्वतःहून का नाही कारवाई करत? फडणवीसांचं जाऊ दे, तुम्ही का नाही कारवाई करत? हा खरा प्रश्न आहे. आणि तुम्हाला सांगतो की इतके एकनाथ शिंदेचे काही मंत्री अगतिक झालेत, काही जण अगतिकपेक्षा कधी एकदा मंत्रिमंडळात जातोय असे काही जण झाले, काही जण अगतिक अशामुळे झालेत की काय करावं त्यांना सुचत नाही, एवढे आरोप होत आहेत त्यांच्यावर. आता संतोष बांगर जे कुठल्याही सरकारी कार्यालयात जाऊन कोणाच्याही कानशिलात मारण्याबद्दल सरकारी अधिकाऱ्यांच्या त्याच्याबद्दल प्रसिद्ध आहे, अतिशय वाह्यात अशा प्रकारचा हा नेता आहे. त्या संतोष बांगरांनी सांगितलं की माणिकराव कोकाटे हे सगळ्यात चांगले नेते आहेत म्हणाले, सगळ्यात चांगले मंत्री आहेत म्हणाले. ज्या कोकाट्यांच्या विरुद्धात चार चार फ्लॅट लाटल्याचा आरोप होता, कोर्टात प्रकरण गेलं. ज्यांनी शेतकऱ्यांना काय भिकारी म्हटलं, नंतर मग सरकारला भिकारी म्हटलं, मग रमी काय खेळतायत ते, असे अत्यंत मुजोर कृषी मंत्री ते सगळ्यात चांगले मंत्री आहेत असं संतोष बांगर म्हटलं. उंदराला मांजराची साक्ष म्हणतात ना, संतोष बांगर हे कोण सर्टिफिकेट देणार आहेत माणिकराव कोकाटेंना? आणि मग ते म्हटले की मला मंत्रिमंडळात जाणं आवडेल, मला आरोग्य खातं आवडेल. आता आरोग्य खातं शिवसेनेच्या मंत्रिमंडळात, एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात तानाजी सावंत यांच्याकडे होतं आणि त्यांनी प्रचंड घोटाळे केल्याचे, करोडो रुपयांचे घोटाळे केल्याचा आरोप होता. आरोग्य खात्यामध्ये आता चांगलं घबाड आहे आणि मग ते घबाडाकडे डोळा आहे की संतोष बांगरांचा मला माहीत नाही, पण हे संतोष बांगर आत्तापासूनच मंत्रिमंडळात जायला उत्सुक आहे. जसं भरत गोगावले सुरुवातीला मंत्रिमंडळात नव्हते ते एकनाथ शिंदेच्या, कधी एकदा जातोय कधी एकदा जातोय, अस्वस्थ होते ते.
शेवटी बाबा त्यांना काय त्यांचा गणपती पावला म्हणा, मारुतराय पावला म्हणा, ते मंत्रिमंडळात गेले, पण पालकमंत्री नाही, आपल्या पालकमंत्रीपद नाही आहे म्हणून त्यांनी अघोरी काय ती प काय पूजा बिजा करतात अशा प्रकारचं बुवा काय साधू पुरुषांना आणून या गोष्टी केल्या आणि आपण कसे अंधश्रद्धावादी आहोत हेही त्यांनी दाखवून दिलं. हे असे अनेक मंत्री, संजय शिरसाट त्यांच्या बॅगेत नोटा सापडल्या काय, ते योगेश कदम, जे योगेश कदम स्वतः रेड टाकत होते अनेक बारवरती, आता या रेड कशासाठी गृहराज्यमंत्री कशासाठी टाकल्या जातात, कशा प्रकारे टाकल्या जातात आपल्याला माहिती आहे. अनेकदा काय होतं की रेड टाकायचे आणि मग काही मागणी करायची असंही होतं. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जे ज्या जिथे पॉलिटिकल अपॉइंटमेंट्स होतात ते लोक हे सुद्धा अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग करून पैसे उद्योजकांकडनं उकळत असतात. आणि योगेश कदम हे जे रेड टाकत होते त्यांच्याच सावली बारवरती कांदिवलीच्या, जे त्यांच्या आईच्या नावावरती आहे, त्याच्यावरती क्राईम ब्रँचने रेड टाकली. अर्थातच गृहमंत्री कोण गृहमंत्री कोण आहेत? देव देवाभाऊ आहेत आपले. देवाभाऊने हा गेम केला का मला माहीत नाही, पण हे रेड टाकत असतात त्यांच्याच बारवर रेड पडली, याचा अर्थ काय? योगेश कदम यांच्या काही वक्तव्यांवरती फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली, अप्रत्यक्ष टोमणे मारले त्यांना किंवा त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. कुठे काही असा अत्याचार झाला तर स्वतःहून पोलिसांना गुन्हा नोंदवता येतो असं देवाभाऊंनी सांगितलं आणि योगेश कदम वेगळेच म्हणत होते. हा भाग आज हा विषय नाही, पण तुम्हाला सांगतो. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की किती हे भ्रष्ट असं मंत्रिमंडळ आहे. याच्यामध्ये बघा, जयकुमार गोरे जे भारतीय जनता पक्षाचे त्यांच्यावरती काय आरोप झाले तुम्हाला माहिती होते. मग ते आरोप ज्यांनी केले त्यांनाच तुरुंगात टाकण्यात आला, हा भाग वेगळा. जयकुमार गोरे आणि रामराजे निंबाळकर यांच्यात सुद्धा चांगलं जोरात टशन चालली होती, आता त्यांच्यात काही समझोता करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हे गिरीश महाजन, आता हनी ट्रॅप सं संदर्भाची चर्चा सुरू होती आणि त्यामध्ये जळगावमधल्या एका मंत्र्याचं नाव कसं घेतलं जात होतं, एकनाथ खडसे काय बोलत होते, काही का असेना, पण गिरीश महाजन यांचं नाव हे कुठल्या ना कुठल्या प्रकरणात आले होते, ज्यांच्याकडे आता कुंभमेळ्याची व्यवस्थापन आहे. आता कुंभमेळा म्हणजे पावित्र्य शुद्ध आचरण असलेल्या लोकांचा सगळा मेळा आणि सगळे नैतिकतेची शिकवण देणारे लोक तिकडे येतात.
साधू पुरुष येतात, शुद्ध आचरण कसं असलं पाहिजे हे सांगतात. आता गिरीश महाजन हे आता त्या कुंभमेळ्याचे प्रमुख आहेत, आता त्याच्या व्यवस्थापनाचे. कदाचित शुद्ध चारित्र्याबद्दल त्यांची कीर्ती सगळीकडे पसरली असल्यामुळे कदाचित त्यांच्याकडे ते पद मिळालं असेल. हे गिरीश महाजन. आता तुम्हाला सांगतो की किती भानगडी किती भानगडी. आता harshalpatil ज्याची ज्यांनी आत्महत्या केली, जो कॉन्ट्रॅक्टर आहे ज्याची बिलं मिळाली नाहीत, आत्महत्या झाल्यानंतर लगेच खुलासा गुलाबराव पाटील जे जलजीवन मिशन जे त्यांच्या अखत्यारीत त्याचा पाणीपुरवठा खाता त्यांच्याकडे, ते गुलाबराव पाटील म्हणाले की ते आमचा कॉन्ट्रॅक्टर नाही, त्याला कुठलंही काम दिलं नाही आम्ही. कदाचित तो सब कॉन्ट्रॅक्टर असेल असं अजितदादा म्हणाले. माझी माहिती म्हणे अशी की सब कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्याचा आमचा काही संबंध येत नाही असं करून हात वर केले यांनी. सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय की बेजबाबदारपणे तुम्ही बोलू नका. आणि सदाभाऊ खोत जे महायुतीमध्ये आहेत, आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, जे फडणवीसांच्या जवळचे आहेत, त्यांनीच टीका केली की गुलाबराव पाटील यांच्यावर आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यांचं म्हणणं आहे की एका harshalpatil या तरुणाने आत्महत्या केलेली आहे आणि तिकडे जिथे सांगली जिल्ह्यामध्ये जिथे तो राहतो राहत होता आणि तिथे जी पाटी लावलेली आहे की कॉन्ट्रॅक्टर तो म्हणून अमुक अमुक का याचा, आणि तो कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याची बिलं थकलेली होती, त्याच्या कुटुंबियांनी सांगितले, अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं आहे आणि अनेक कॉन्ट्रॅक्टर्सनी सांगितलं. म्हणजे खोटं बोलले का गुलाबराव पाटील? त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. असले एकापेक्षा एक नाही. जे शंभूराज देसाई अनिल परबांना विधानसभेत विधान परिषदेत म्हणतात तू ये बाहेर मी तुला बघतो म्हणून, असली दादागिरी करणारे ते संदीपान भुमरे, त्यांच्या ड्रायव्हरकडे दीडशे कोटी, ड्रायव्हरच्या नावावर दीडशे कोटीची जमीन. म्हणजे काय चाललंय काय बघा, म्हणजे काय काय त्यांचे इतके भानगडी आहेत या लोकांच्या. आता तुम्हाला सांगतो की नगर विकास खात्यात एकनाथ शिंदेंनी सुद्धा धुमाकूळ घातलेला आहे आणि म्हणून नगर विकास खात्यावरती आता फडणवीसांनी नजर ठेवली, त्यांच्या फायली आपल्याकडे सगळ्या याव्यात असं सांगितलेले आदेशच काढलेत आणि पाचशे कोटी रुपयांचा कुठलाही प्रकल्प असेल तो माझ्याकडे आला पाहिजे त्याची फाईल, कारण कोण हात धुतंय धुवून घेतंय हे तर फडणवीसांना त्याची बरोबर माहिती आहे आणि त्यामुळे फडणवीसांनी बारीक लक्ष त्याच्यावर ठेवण्याचा ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. मी तुम्हाला सांगतो की ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामांचा सुकाळ आहे. ठाणे महानगरपालिका संपूर्णपणे एकनाथ शिंदे कंट्रोल करतात.
त्या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं संजय केळकर जे भाजपचे तिथले मोठे नेते आहेत, प्रामाणिक नेते आहेत, लढाऊ नेते आहेत, ते सतत आवाज उठवायचे त्याच्याबद्दल, पण काहीही कारवाई नाही. आता कोर्टाने अनेक अनधिकृत बांधकामांवरती कारवाई करण्याचे आदेश दिले आणि त्यांनी म्हटले की अनधिकृत बांधकाम ज्या एवढी चाललेली आहे त्याला पाणी पुरवठा कसा होतो, असा कोर्टाने प्रश्न विचारलेला आहे. हे सगळे धंदे कोणाचे आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की हे कॉन्ट्रॅक्टरची बिलं जी आहेत ती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती थकली थकलेली आहेत. म्हणजे नव्वद हजार कोटी रुपयांची ती थकलेली आहेत बिलं, नव्वद हजार कोटी, आणि ती वेगवेगळ्या खात्यांची आहेत. हे बघा, जलजीवन मिशन अठरा हजार कोटी, जलसंपदा एकोणीस हजार कोटी, नगर विकास खात्याची सतरा हजार कोटी, ग्रामविकास खाते सहा हजार कोटी, पी डब्ल्यू डी सेहेचाळीस हजार कोटी, अशी सगळी बिलं थकून जवळजवळ नव्वद हजार कोटी रुपये थकलेले आहेत. केवळ पी डब्ल्यू डीकडे वीस हजार कोटीचं बजेट त्यांचं, आणि वर्क ऑर्डर्स किती दिल्या, साठ पासष्ट हजार कोटीच्या रवींद्र चव्हाणांनी दिल्या, जे भाजपचे जे आता प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत, म्हणजे त्यांनी चूक केली. नगर विकास खे खातं वाटेल तेवढी कॉन्ट्रॅक्ट देत आहेत, कोणालाही देत आहेत, आणि आता परत बिलं थकलेली आहेत. याला जबाबदार कोण आहे? लाडक्या बहिणीची योजना त्याला काटछाट लावण्यात आली, आणि जेव्हा अजितदादाच म्हणाले की आमची चूक झाली की एवढे आम्ही जी योजना जाहीर केली ती एकनाथ शिंदेंनी जाहीर केली ना, ती जाहीर झाल्यावरती श्रेयवादाची या तिन्ही पक्षामध्ये लढाई सुरू झाली, तु तुंबळ. पण आम्हाला त्याचा बोजा पेलवणार नाही हे अप्रत्यक्षपणे अर्थमंत्री अजितदादाच मान्य करतात. आणि आता त्याला कटौती चालली आहे त्याची, लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये अनेकांची नावं काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे. दुसरी गोष्ट, कॉन्ट्रॅक्टरशी बिलं थकलेली आहेत आणि कृषी कर्ज एकतीस हजार कोटी रुपयाची शेतकऱ्यांची कृषी कर्ज थकलेली आहेत आता, कारण त्यांना आश्वासन दिलं होतं की तुमची कर्जमाफी होईल, ती कर्जमाफी झाली नाही. कर्जमाफी होणार म्हणून यांनी बिलं कर्जफेड केलीच नाही. एकतीस हजार कोटी रुपये बँकांच्या थकलेले, आता ते भरणार कोण? असा हा सगळा मामला आहे. आणि या सरकारची संपूर्ण प्रतिमा जी आहे ती एक अकार्यक्षम, भ्रष्ट, दिवाळखोर आणि काही गुंडगिरी करणारे जे काही नेते आहेत, म्हणजे टगेगिरी करणार, म्हणजे संजय गायकवाड असतील, संजय शिरसाट असतील, काय वाटेल ते बोलतायत, काही उद्योग करतायत.
आणि त्यामुळे या सगळ्यांना एक तर ज्या संजय गायकवाडांवरती सुद्धा त्यांना आता यापुढे काही केलं तर त्यांच्यावरती कारवाई, कठोर कारवाई करावी लागेल. स्वतः शिंदे म्हणाले की बोलताना सांभाळून बोला, तुम्ही जास्त बोलू नका. पण त्यांचं कोण ऐकते? कोणी ऐकतच नाही शिंदे, एकनाथ शिंदेचं. त्यांचा जो काय एक लीडर म्हणून, नेतृत्व म्हणून धाक असायला पाहिजे, रोब असायला पाहिजे, दरार असायला पाहिजे, तसा नाही आहे. जसा बाळासाहेबांचा होता तसा नाही आहे त्यांचा. आणि त्यामुळे तुम्हाला तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळाच्या वेळी सांगू, सरकार होतं तेव्हा विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस भरमसाठ आरोप केले, प्रभावीपणे त्यांनी विरोधी पक्षनेतेपद म्हणून भूमिका लढवली, परंतु कुठलेही आरोप सिद्ध झाले, टिकले नाहीत. उद्धव ठाकरे सरकारमध्ये कुठल्याही प्रकारची भ्रष्टाचाराची प्रकरणं झाली नाहीत. जे श शंभर कोटी वसुली वगैरे बोगस निघाले आरोप सगळे. पण एकनाथ शिंदेचं सरकार असताना ज्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस होते त्यामध्ये भ्रष्टाचार तुडुंब झाला आणि म्हणून अनेक निर्णयांना स्थगिती देणं, त्यांना चाप लावणं, फायली आमच्याकडे पाठवा म्हणणं, त्यांच्यावरती कंट्रोल नजर ठेवणं एकनाथ शिंदेंवरती, हे सगळं चालू करावं लागले. आता माणिकराव कोकाटे त्यांनासुद्धा हाकलून द्या असं छावा संघटनेपासून अनेकांचं मत आहे, त्यांच्या अजितदादांच्या मंत्रिमंडळातल्या काही जणांचं म्हणणं आहे. पण काही जण म्हटलं की ते जे मान्य केलं तर मग रोहित पवारांनी ते सगळं प्रकरण, हे रमीचं प्रकरण बाहेर काढलं आणि रोहित पवारांना महत्त्व दिलं होईल म्हणून मग त्यांचं खातं बदला. अरे पण खातं बदलून कसं चालेल? असं वाटेल ते बोलणारा करणारा मन माणिकराव कोकाटेंसारखा माणूस चार चार फ्लॅट लाटल्याचा आरोप त्यांना काढूनच टाकलं पाहिजे ना. धनंजय मुंडेंना सुद्धा शेव खूप टीका झाल्यानंतर मग काढण्यात आलं. त्यामुळे ह्या मंत्रिमंडळात बदल हे करावेच लागतील, कारण हे मंत्रिमंडळ हे अतिशय कलंकित अशा चेहऱ्याचं मंत्रिमंडळ आहे. हे अतिशय वादग्रस्त बोलणारे सगळे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांना बदलावंच लागेल. अण्णा हजारेंनी फारसं काही आता सध्या बोलणं सोडलेलं आहे, पण अण्णा हजारेंनी फेब्रुवारीमध्ये एक विधान केलं होतं, नाव न घेता. माणिकराव कोकाटे यांचं त्या फ्लॅटचं प्रकरण निघालं होतं, चार चार फ्लॅट्सचं, आणि धनंजय मुंडे यांच्या अनेक भानगडी बाहेर येत होत्या. तेव्हा त्यांना काढून टाका, ज्यांच्यावरती आरोप होतील त्यांना तत्काळ काढून टाका असं अण्णा म्हणाले होते.
पण अण्णा संजय शिरसाट यांच्याबद्दल काही बोलायला तयार नाही. शिंदेच्या खात्यांवरती शिंदेच्या गटातले जे अनेक मंत्री आहेत त्यांच्यावरती आरोप होतात, त्याच्याबद्दल बोलायला तयार नाहीत ते. का शिंदे आणि अण्णा हजारे यांचे प्रेमाचे संबंध आहेत त्यांना माहीत नाही. किंवा शुद्ध आचरणाचा एक म्हणजे आदर्श पुरुष म्हणजे एकनाथ शिंदे असं एक अण्णा हजारेंना वाटतंय का तेही मला माहीत नाही, बघायला लागेल ते. पण अण्णा त्यांना हवं तेव्हा बोलतात. काँग्रेस राष्ट्रवादी अस यांची सत्ता असेल तर त्यांना चेव चढतो, भाजपची सत्ता असेल तर मग ते एकदम त्यांचा आवाज खाली येतो. पूर्वी शिवसेनेवरती ते बोलले होते बाळासाहेब असताना, तेव्हा बाळासाहेबांनी कारवाई केली होती, पण एकनाथ शिंदेच्या बाबत काही बोलायला तयार नाहीत ते. ना तानाजी सावंतांबद्दल, ना संदीपान भुमरेंबद्दल, ना संजय शिरसाटांबद्दल काहीच बोलत नाहीत अण्णा हजारे. त्यांचं मौन का आहे ते मला माहिती नाही. मौन असो नसो, पण हे मंत्रिमंडळ आहे ते महाराष्ट्रातलं अतिशय वाईट पद्धतीचं मंत्रिमंडळ आहे. तेव्हा या मंत्रिमंडळाची फेररचना करून देवेंद्र फडणवीसांना त्याचा चेहरा बदलावा लागेल. कारण जर चेहरा बदलला नाही या मंत्रिमंडळाचा आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादांचे मंत्री आहेत ते कारवाई करतील असं म्हणून चालणार नाही. धनंजय मुंडेंबद्दल सुद्धा असंच म्हणाले होते फडणवीस की ते तो निर्णय अजितदादा घेतील, असं करून चालणार नाही. मुख्यमंत्री तुम्ही आहात, कारण ह्या मंत्र्यांमुळे आणि मग उद्या भाजपचेच असे मंत्री निघाले तरीसुद्धा त्यांच्यावर कारवाई करावी लागेल, कारण नाहीतर या मंत्रिमंडळाचे नेते मुख्यमंत्री म्हणून तुमची बदनामी होती देवेंद्र फडणवीस. आणि याच्यावरती जर तुम्ही काहीच निर्णय घेतला नाही तर तुम्ही पांघरून घालताय असं लोक म्हणतील. कदाचित म्हणून अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांची चर्चा झाली असेल. कदाचित ऑगस्टमध्ये असं म्हणतायत की ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये मंत्रिमंडळाची फेररचना होईल. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सुद्धा बदल होणार आहेत, त्याप्रमाणे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होते. काय ते बदल लवकरात लवकर तुम्ही करा, कारण इथला शेतकरी, इथल्या महिला, इथले इथला उद्योजक वर्ग हा अतिशय अडचणीत आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था दिवाळखोर होत चाललेली आहे. अशा वेळी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आणि महाराष्ट्राची एकूणच व्यवस्था रो रुळावरती आणण्याचं काम फडणवीसांना करावं लागेल. आणि म्हणून फडणवीस सरकारमध्ये बदल करतील, फेरबदल करतील अशी अपेक्षा आहे. नाही केले बदल तर लोकक्षोभाला तोंड द्यावं लागेल. तुर्तास एवढंच सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.